आमच्या धार्मिक स्थळांमध्ये राजकारणी घुसत आहेत. केदारनाथ धाममधून 228 किलो सोनं गायब झालं असून आज तागायत त्याचा तपास लागलेला नाही. केदारनाथ मंदिरात 228 किलो सोन्याचा घोटाळा झालाय, यावर माध्यमं का आवाज उचलत नाहीत? आता दिल्लीत नवे केदारनाथ मंदिर बांधायची तयारी सुरू आहे, म्हणजे तिथंही नवा घोटाळा करणार का? केदारनाथ मंदिरातील सोन्याची चोरी झाल्यानंतर त्याचा तपास करण्यासाठी समिती का नाही स्थापन केली? ज्योतिर्मठाचे Shankracharya अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी दिल्लीत होणाऱ्या बाबा केदारनाथचे प्रतिकात्मक मंदिर बांधले जात आहे त्यावर आक्षेप घेतलाय. सोबतच केदारनाथ मंदिरातून 228 किलो सोनं गायब असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. यावरून आता उत्तरेत राजकारण तापलंय. मागच्या वर्षी देखील असाच आरोप झालेला. केदारनाथ मंदिराच्या गाभाऱ्यातील सोनं चोरी करून त्या ठिकाणी पितळ ठेवलं असल्याचा आरोप मंदिरातल्या पुजाऱ्यांनीच केलेला, पण मंदिर समितीने हे आरोप फेटाळून लावले होते. आता पुन्हा हाच विषय सुरू झाला. बऱ्याच काळापासून केदारनाथ मंदिरात सोन्याचा घोटाळा झाल्याचे आरोप होत आहेत, पण खरंच केदारनाथचं 228 किलो सोनं गायब झालं की निव्वळ आरोप करण्यात येत आहेत? हे संपूर्ण प्रकरण काय आहे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. शंकराचार्यांनी जे आरोप केले तो सोन्याचा घोटाळा गेल्या वर्षीही चर्चेत आलेला. जून 2023 मध्ये केदारनाथ मंदिरात 125 कोटी रुपयांच्या सोन्याचा घोटाळा झाल्याचा आरोप मंदिरातील पुजारी तसेच चारधाम महापंचायतीचे उपाध्यक्ष संतोष त्रिवेदी यांनी सोशल मीडियावर पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये केलेला. 2005 मध्ये मुंबईतील एका बिझनेसमॅनने मंदिर समितीला 23 किलो सोनं दान केलेलं. त्यातून मंदिराच्या गर्भगृहाच्या भिंतीवर सोन्याचा मुलामा चढवला गेला, पण आता त्या भिंतीवरच्या सोन्याचं पितळ झालंय असा आरोप त्यांनी त्या व्हिडिओमध्ये केलेला. संतोष त्रिवेदी यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बद्री केदारनाथ धाम मंदिर समितीने पत्रक काढून सदर आरोप फेटाळून लावले होते. एक प्रसिद्धी पत्रक जारी करून समितीने हे आरोप दिशाभूल करणारे आहेत असं म्हटलं होतं. देणगीदाराने दान केलेल्या सोन्याच्या पावत्या, या मुलामा देण्याच्या कामात वापरलेल्या साहित्याचा संपूर्ण तपशील, त्यांची बिले आणि इतर संबंधित कागदपत्रे मंदिर समितीकडे उपलब्ध आहेत. तशी ती भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याला देखील दाखवण्यात आलेली आहेत. शिवाय सोन्याचा मुलामा देण्याचे काम नियमानुसार आणि भारतीय पुरातत्व खात्याच्या अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली करण्यात आलं होतं. हे सोने एका भक्ताने दान केलं होतं. ASI तज्ज्ञांच्या देखरेखीखाली प्लेटिंग करण्यात आलेलं. या सर्व सोन्याचा मुलामा चढवण्याच्या प्रक्रियेत मंदिर समितीची थेट भूमिका नाही असं मंदिर समितीनं स्पष्टीकरण देणारं पत्रक जारी केलेलं. पण त्याचवेळी या आरोपांच्या चौकशीसाठी उत्तराखंड सरकारने उच्चस्तरीय समिती स्थापन केली होती. चौकशी समिती या प्रकरणाच्या तळापर्यंत जाईल असे राज्याचे पर्यटन, धर्म आणि सांस्कृतिक मंत्री सतपाल महाराज यांनी सांगितलेलं.
या समितीत तज्ज्ञांसोबत सोनारही होते. बद्रीनाथ केदारनाथ मंदिर समिती कायदा 1939 मधील तरतुदींनुसार देणगी घेण्यात आली असून सोन्याचा थर देण्यासाठी राज्य सरकारकडून परवानगीही घेण्यात आली होती. पण स्थापन झालेल्या समितीचा कोणताही ठोस अहवाल समोर आलाच नाहीये. बद्रीनाथ केदारनाथ मंदिर समितीने एका निवेदनात सांगितल्याप्रमाणे की मंदिराच्या गर्भगृहात 23.78 किलो सोनं वापरण्यात आलं आहे. तेव्हा मंदिर समितीने त्याची किंमत सुमारे 14.38 कोटी रुपये सांगितली होती. तर सोन्याच्या कामात वापरण्यात आलेल्या तांब्याचे एकूण वजन 1000 किलोपेक्षा जास्त होतं, ज्याची एकूण किंमत 29 लाख रुपये होती. आज इतक्या सोन्याची किंमत अंदाजे 137 कोटी रुपये आहे. सोन्याचा मुलामा देण्यापूर्वी IIT Roorkee, Central Building Research Roorkee आणि ASI यांच्या 6 सदस्यीय टीमने केदारनाथला भेट देऊन गर्भगृहाची पाहणी केली होती. त्यांच्या अहवालानंतरच सोन्याचा मुलामा देण्याचे काम सुरू झालं. गर्भगृहाच्या भिंती आणि छत 550 सोन्याच्या पाट्यांनी मढवण्यात आलेलं. बद्रीनाथ केदारनाथ मंदिर समितीचे अध्यक्ष अजेंद्र अजय यांनी दिलेल्या माहितीनुसार सोन्याचा मुलामा लावण्याचे काम भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या 2 अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली करण्यात आलं होतं. सुमारे 19 कारागिरांनी हे काम पूर्ण केलं. केदारनाथमध्ये सोन्याचा मुलामा चढवण्याचे काम पूर्ण झाल्यानंतर गेल्या वर्षी ऑक्टोबर दरम्यान एक व्हिडिओ समोर आलेला. गौतम नोटियाल नावाच्या ट्विटर हँडलने मंदिराच्या गर्भगृहात पॉलिश करतानाचा व्हिडिओ शेअर केला. यामध्ये काही कारागीर गर्भगृहात सोने पॉलिश करताना दिसले. व्हिडिओ बनवणारी व्यक्ती त्या लोकांना पॉलिश करण्याचे कारण विचारताना दिसली. सोन्याचा पत्रा वापरला जातोय तर पॉलिश करण्याची काय गरज होती? यासोबतच मंदिर बंद झाल्यानंतर रात्रीच्या वेळी हे काम का केलं जात आहे असा सवालही त्यांनी कारागिरांना केलेला. त्यानंतर तीर्थपुरोहितांनी पुन्हा मोर्चा उघडला. खरं तर हे पुरोहित हे आधीपासूनच सोन्याचा मुलामा देण्याच्या विरोधात होते, पण सोन्याचा मुलामा चढवण्यास पुजाऱ्यांचा विरोध का होता? कारण देणगी स्वरूपात मिळालेलं सोनं मंदिरात मिळालेलं सोनं मंदिराच्या गर्भगृहाच्या भिंतीवर लावताना रसायनांचा वापर केला जात होता. तसंच हे काम छुप्या पद्धतीनं केलं जात होतं. त्याची माहिती ना पुरातत्व विभागाला होती ना तीर्थक्षेत्र पुजाऱ्यांना. पुजाऱ्यांना जेव्हा याची माहिती लागली तेव्हा त्यांनी आक्षेप घेतलेला. देणगीदाराने दान केलेलं 23 किलो सोनं, त्यानंतर मंदिराच्या देणगीमध्ये जमा झालेलं आणखी काही सोनं असं मिळून 200 किलोच्या वर सोनं गायब असल्याचं म्हटलं जातंय. खरं तर हे देणगी स्वरूपात मिळालेलं सोनं मंदिरात लावायचं होतं, पण त्याऐवजी पितळ्याचा वापर करण्यात आला असा आरोपही होत आहेत. मागच्या वर्षी झाला तोच आरोप शंकराचार्यांनी पुन्हा एकदा केलाय. शंकराचार्यांच्या केदारनाथ मंदिरातून 228 किलो सोनं गहाळ झाल्याच्या आरोपानंतर बद्रीनाथ केदारनाथ मंदिर समितीचे अध्यक्ष अजेंद्र अजय यांनी आवाहन केलंय की इतक्या प्रमाणात सोनं गायब झालं असल्याचे पुरावे असतील तर तुम्ही हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टात जा, फक्त सनसनाटी निर्माण करू नका असं ते म्हणाले. शिवाय केदारनाथ मंदिर समिती वारंवार हे आरोप फेटाळून लावत आहे. शिवाय केदारनाथ व्यवस्थापनाला बदनाम करण्याचं षडयंत्र असल्याचा ते उलट आरोप करतायत.
बाकी या प्रकरणाबाबत कोण खरं बोलतंय, कोण खोटं बोलतंय याबाबत सध्या तरी सांगणं कठीण आहे. पण केदारनाथ मंदिरातील 228 किलो सोनं कुठं गायब आहे असा सवाल आता चारी बाजूने केला जातोय. तुम्हाला काय वाटतं, या आरोपांमध्ये तथ्य असेल का? केदारनाथ मंदिरात सोन्याचा घोटाळा झाला असेल का? या प्रकरणाबद्दलच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.